ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, आज तुमच्यासाठी एक अशी दैवी कथा घेऊन आलो आहोत, जी कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व दुःखांपासून मुक्ती मिळेल आणि तुम्ही अपार धनाचे मालक व्हाल. तुमच्या सर्व दुःखांचा अंत होईल आणि तुम्ही परमेश्वराच्या चरणी आपलं स्थान मिळवू शकाल. ही कथा तुमचं जीवन बदलणार आहे आणि तुम्हाला मोठ्या शक्तीचा मालक बनवणार आहे. अक्कलकोट जवळील एका लहानशा गावात रामू नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. रामू हा स्वामींचा भक्त होता. रामू प्रामाणिक, मेहनती, पण दैवाच्या उलट्या फेऱ्यांमुळे नेहमीच संकटात सापडलेला. पावसाचा लहरीपणा आणि जमिनीची नापिकता यामुळे त्याचे शेत अन्नधान्य देण्याऐवजी कर्जाचे ओझे वाटत होते. त्याच्या घरात बायको लक्ष्मी आणि दोन लहान मुलं होती. परिस्थिती इतकी बिकट होती की घरात दोन वेळेचे अन्नही मिळणे कठीण झाले होते. एका संध्याकाळी रामू गावातील मारुती मंदिराच्या पायरीवर एकटाच बसला होता. चेहरा चिंता आणि दुःखाने ग्रासलेला होता. त्याच्या डोक्यात एकच विचार होता, आता पुढे काय करायचं? तो मनोमन स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना करू लागला. स्वामी, तुम्ही माझ्यावर कृपा करा, मला संकटातून बाहेर काढा, असं मनोमन तो आपल्या प्रार्थनेमध्ये म्हणू लागला. रामूची ही अंतःकरणातून केलेली प्रार्थना स्वामींनी ऐकली, कारण रामू हा गरीब शेतकरी होता. तो कधी कोणाचं वाईट करण्याचा विचारही करत नव्हता. तो प्रामाणिक होता. त्यामुळे स्वामींनी त्याची प्रार्थना ऐकली. त्याच रात्री रामूला स्वप्नात स्वामी समर्थ महाराजांनी दर्शन दिलं. स्वामींच्या तेजमय रूपाने रामू भारावून गेला. स्वामी रामूला म्हणाले, रामू, उद्या पहाटे 5 वाजता गावाबाहेरच्या मोठ्या वटवृक्षाजवळ जा, जिथे तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील.
त्या रात्री रामूला नीट झोप लागली नाही. रामू पहाटेच उठला आणि स्वामींच्या शब्दांचा आधार घेत तो त्या वटवृक्षाजवळ जाऊन पोचला. तिथं त्याला एक साधू दिसला, जो शांतपणे ध्यानस्थ बसला होता. रामूने नम्रपणे त्या साधूला वंदन केले. साधूने डोळे उघडले आणि हसत विचारले, काय रामू, संकटात आहेस का? रामूला धक्का बसला, कारण रामूने त्या साधूंना ओळखलं नव्हतं आणि त्या साधूंनीही रामूला कधी पाहिलं नव्हतं. मग रामूला प्रश्न पडला की या साधूंनी आपल्याला ओळखलं तरी कसं? रामूने पूर्ण श्रद्धेने आपली सर्व व्यथा साधूंना सांगितली. साधूंनी ते सर्व काही शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणाले, रामू, या झाडाखाली खोदकाम कर, तुला इथे एक मोठा हंडा सापडेल. रामूला विश्वास नव्हता, पण स्वामी समर्थांच्या आदेशावर विश्वास ठेवून त्याने खोदकाम सुरू केले. काही वेळाने त्याला जमिनीत एक मोठा धातूचा हंडा सापडला. हंडा उघडल्यावर त्यात सोन्याची नाणी चमकत होती. रामूच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला कळत नव्हतं की हे वास्तव आहे की स्वप्न आहे. त्या साधूने हसत सांगितले, हे सर्व नाणी स्वामी समर्थांच्या कृपेने तुला मिळाली आहेत. याचा उपयोग चांगल्या कामांसाठी कर. रामूने त्या सोन्याचा योग्य वापर केला. त्याने कर्ज फेडले, नवीन जमिनी घेतल्या आणि शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून भरपूर पिकं घेतली. त्याचे जीवन सुखात गेले. या घटनेमुळे संपूर्ण गावात स्वामी समर्थांच्या करुणेची महती पसरली. रामूचा अनुभव ऐकून अनेक लोक स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाले. रामूने कधीच गर्व अहंकार केला नाही. त्याने सर्वांना खरी ती हकीकत सांगितली आणि सर्वांना स्वामींच्या सेवा करण्याची विनंती केली. स्वामी भक्तांनो, रामूने आपलं कर्तव्य पार पाडलं म्हणून त्याला स्वामींनी त्यांच्या चमत्काराच्या रूपाने उजळून टाकलं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रामाणिक प्रार्थनेला स्वामी समर्थांचा आशीर्वाद नेहमी असतो. संकट कितीही मोठी असली तरी श्रद्धा आणि धैर्याने त्यावर मात करता येते. म्हणून स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही आणि तुमच्या प्रत्येक प्रामाणिक प्रयत्नाला साथ देतील. स्वामी भक्तांनो, आजची ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.